नगर शहरात घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेमध्ये सकल मातंग समाजाचे मुंबई येथील समन्वयक मारुती वाडेकर, एस एस धुपे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सचिव advocate Ram Chavan, Rajendra Adhagale, D M Zombade, Suresh Salve, Bharat Pawar हे म्हणाले की सकल मातंग समाजासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व अजित पवार यांनी मातंग समाजाच्या अनेक प्रलंबित मागण्या मान्य करणार असल्याचं आश्वासन दिलं आणि या अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी सर्व मागण्या मंजूर केल्या. त्यामुळे आम्ही सकल मातंग समाज महाराष्ट्र राज्याच्या समन्वयक महायुतीच्या उमेदवारांसाठी पाठिंबा देऊन मुंबई, ठाणे, नाशिक, नगर येथे महायुतीचे उमेदवार आमदार संग्राम जगताप यांच्या प्रचारासाठी आलो असून सकल मातंग समाजाला महायुतीच्या उमेदवारांना मतदान करण्यासाठी आवाहन करण्यात येत आहे. तसेच माननीय सर्वोच्च न्यायालयानं एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी अनुसूचित जातीमध्ये आरक्षण वर्गीकरण करण्याचा राज्यांना अधिकार असल्याचा ऐतिहासिक निकाल देऊन आरक्षणापासून वंचित राहिलेल्या जातींना सामाजिक न्याय दिला. महायुती सरकारनं तातडीनं सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाची दखल घेऊन पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजीच्या जी आर शासन निर्णय काढून अनुसूचित जातीमध्ये वर्गीकरण करण्याचा प्रारूप आराखडा तयार करण्यासाठी तीन महिन्यांचा कालावधी देऊन उच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायमूर्ती मनोहर बदर यांच्या अध्यक्षतेखाली एक सदस्य समिती स्थापन केली आहे. तसेच मातंग समाजाच्या विद्यार्थ्यांच्या उच्च दर्जाच्या शिक्षण, प्रशिक्षण, संशोधनासाठी माहिती सरकारनं एकशे पन्नास कोटी रुपयांची तरतूद करून साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे संशोधन आणि प्रशिक्षण संस्थेची आरटी निर्मिती केली आहे. आणि क्रांतिगुरू लहुजी साळवे यांच्या पुण्यातील स्मारकासाठी चारशे कोटी रुपयांची तरतूद करून सत्याऐंशी कोटी वितरित करून स्मारकाचं भूमिपूजन करण्यात आलं व साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या चिरागनगर, घाटकोपर, मुंबई येथील स्मारकासाठी तीनशे पाच कोटी रुपयांची तरतूद करून हा अत्यावश्यक प्रकल्प म्हणून कॅबिनेटची मंजुरी घेतली. तसेच साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचे वाटेगाव या जन्मस्थळाला विकास करण्यासाठी पंचवीस कोटी रुपयांची तरतूद केलेली आहे. क्रांतिगुरू लहुजी साळवे मातंग समाज अभ्यास आयोगाच्या ज्या एकोणावीस शिफारशी मंडळांशी संबंधित होत्या त्या शिफारशी अंमलबजावणी करण्यासाठी पाचशे कोटी रुपयांची तरतूद करून प्रत्यक्ष साठ कोटी रुपये सुपूर्द करण्यात आले. तसेच महाराष्ट्राच्या निर्मितीनंतर विधान परिषदेवर आजपर्यंत कोणत्याही राजकीय पक्षानं मातंग समाजाच्या एकाही कार्यकर्त्याला स्थान दिलं नव्हतं. विद्यमान महायुती सरकारनं विधान परिषदेवर आमदार करून प्रथमच मातंग समाजाला प्रतिनिधित्व दिलं. या रशियामध्ये मॉस्को या राजधानीच्या शहरात साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याची स्थापना केली. महाराष्ट्राचं विधानभवन आणि मंत्रालयामधील चौकाला साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचं नाव दिलं. विशेष महत्त्वाची बाब, क्रांती सम्राट डॉक्टर Babasaheb Gokhale यांच्या चळवळीतून मातंग समाजाला मिळालेलं यश लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ क्रांतीवीर लहुजी साळवे मातंग समाज अभ्यास आहे आणि साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुरस्कार मुलुंड येथील मुलींच्या शासकीय वसतिगृहाला मुक्ता साळवे असं नामकरण करण्यात आलं आहे. मातंग समाजाचे जवळपास सर्वच प्रश्न सोडवल्यानं महायुती सरकारनं निर्णायक भूमिका घेतल्यानं मातंग समाजानं कर्तव्य भावनेनं वीस नोव्हेंबर रोजी होणाऱ्या महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीत महायुतीच्या उमेदवारांना मतदान करण्याचं आवाहन केलं. यावेळी मातंग समाजाचे समन्वयक मारुती वाडेकर, एस एस धुपे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सचिव ॲडव्होकेट राम चव्हाण, राजेंद्र आढागळे, डी एम झोंबाडे, सुरेश साळवे, भारत पवार, काळोखे अण्णा आदींसह सकल मातंग समाजाचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी आलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांचं सुभाष वाघमारे यांनी आभार मानले.